हॅलो नमस्कार, आज मी अतिशय सिंपल आणि टेस्टी आणि मुलांना आवडणारी अशी रेसिपी घेऊन आली आहे. पराठे म्हटलं म्हणजे मुलांना आवडतात, ते कोणतेही पराठे असो. आजचा टिफीन अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे. पनीर मुलांना फार आवडते. आपण नेहमी पनीरची भाजी करून देतो, परंतु आज मी तुम्हाला पनीरचे पराठे कसे करायचे अतिशय सिंपल पद्धतीने ही रेसिपी करून दाखवणार आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. आजचा टिफिनचा सातवा नंबर आहे. मार्केटचं फ्रेश पनीर इथे वापरलं आहे. तुम्ही घरीसुद्धा पनीर करू शकता. मुलांच्या आवडीचं pnir paratha अतिशय झटपट पद्धतीने करू आपण. इथे दोनशे ग्रॅम मी पनीर वापरलेलं आहे. पनीर आपल्याला फ्रेश घ्यायचं आहे आणि बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य टाकायचे आहे. इथे धनेपूड टाकायचं, हे हळद टाकायची आपल्याला, थोडं तिखट टाकायचं, तिखट थोडं जास्त टाकलं तरी चालेल, आणि आमचूर पावडर टाकायचं, एक चम्मच आमचूर पावडर टाकायचं आपल्याला आणि थोडंसं आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता सगळं साहित्य आता आपलं टाकून झाल्यानंतर आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये मी कणिक घेतली. कणिक आपल्याला दीड वाटी घ्यायची आहे, कमी जास्त तुम्ही घेऊ शकता, म्हणजे आपल्याला किती पराठे करायचे आहे त्याप्रमाणे. त्यामध्ये नंतर आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे, चवीसाठी मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं आपल्याला. तेल टाकल्यामुळे काय होते, पराठा फुटत नाही. आणि थोडंसं कस्तुरी मेथी टाकायची असेल तर टाका, जर नसेल तुमच्याकडे तर नाही टाकली तरी चालेल. आणि सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट मऊसर असा आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे. परत त्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर आपल्याला नंतर झाकून घ्यायचं आहे. पाच मिनिट आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं. आता पाच मिनिटानंतर आपल्याला परत त्याचा आपल्याला पराठा लाटायला घेऊ. आता आता थोडीशी कणिक आपल्याला चोळून घ्यायची आहे, कारण आपण वरून तेल टाकल्यामुळे. नंतर आवश्यकतेनुसार थोडा उंडा घ्यायचा आणि कणिकमध्ये घोळायचा आपल्याला, त्याची वाटी करायची. वाटी केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपल्याला ते सारण भरायचं आहे, जे आपण पनीरचं केलं होतं ते, आणि असं थोडंसं दाबून भरायचं. आता इथे दीड चम्मच सारण भरलेलं आहे आणि सगळं दाबून झाल्यानंतर आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. जसं आपण मोदक भरतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे प्रोसेस करायची आहे.
मधल्या बोटाने दाबत राहायचं आणि एकत्र करायचं आणि सर्व बाजूने आपल्याला प्रेस करायचं आहे आणि नंतरच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला कणिक घ्यायची आहे. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जेवढा तुम्हाला जाडा हवा त्याप्रमाणे किंवा पातळ हवा त्याप्रमाणे. आणि नंतर निर्लेकच्या तव्यावर किंवा लोखंडी तव्यावर कोणत्याही तव्यावर तुम्ही हा पराठा करू शकता. आणि दोन्ही बाजूनी आपल्याला कसा खरपूस भाजून घ्यायचा आहे. खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही तुपाचा करू शकता, पण मी तेलाचा वापर करून इथे खरपूस असे भाजून घेतलेले आहे. पराठा कोणताही असो, जोपर्यंत तुम्ही खरपूस भाजत नाही तोपर्यंत त्या पराठ्याला टेस्ट चांगली येत नाही. खरपूस भाजायचा म्हणजे पराठे छान होतात. आता अशा पद्धतीने मी सर्व पराठे करून घेणार आहे. आता पाच पराठे झालेले आहे. असा tiffin भरायचा, पराठा द्यायचा, फोडणीचा भात, टोमॅटो सॉस आणि वडी द्यायची राजगिऱ्याची.
आजचा tiffin अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे आणि मुलांना आवडणार आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. अशा छान छान रेसिपी जर बघायच्या असेल तर अनिता गृहिणी किचनला सबस्क्राईब करा.